महाराष्ट्रात सध्या मराठी अस्मिता आणि हिंदी भाषेच्या सक्तीच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. Mira Bhayander या ठिकाणी एका घटनेनंतर जिथे मनसेच्या कार्यकर्त्यांनी मराठी न बोलणाऱ्या व्यापाऱ्याला मारहाण केली होती, हा वाद प्रचंड पेटला. पुढे यावर व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता, त्यानंतर मनसेने मोर्चा काढला. त्यापूर्वी मध्यरात्री कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड झाली, त्याबद्दल सांगायलाच नको, ते सगळ्यांनाच माहिती आहे. पण ठरल्यानुसार शेवटी मनसेचा मोर्चा पार पडला. पुढे याच पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी काल Mira Bhayander या ठिकाणी सभा घेत मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा एकदा जोरकसपणे मांडला. त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर थेट हल्ला चढवत हिंदी सक्तीच्या धोरणाला विरोध दर्शवलाय. दुसरीकडे राज ठाकरेंचे भाषण झाल्यानंतर भाजप प्रवक्ते Keshav Upadhyay यांनी राज ठाकरेंच्या या भूमिकेवर टीका करत मराठी विरुद्ध हिंदी हा संघर्ष पेटवण्याचा आरोप केला. त्यामुळे या घडामोडींमुळे मराठी माणूस आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंच्या धडपडीचा नेमका उद्देश काय आहे हा प्रश्न आता चर्चेत आलाय. याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊच, त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढा क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज ठाकरेंची स्पष्ट भूमिका आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. Raj Thackeray यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच मराठी अस्मिता या मुद्द्यावर भर दिलाय. 2006 मध्ये शिवसेनेतून बाहेर पडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केल्यानंतर त्यांनी मराठी माणसाच्या हक्कांसाठी आणि स्थानिक संस्कृतीच्या जतनासाठी सातत्याने आंदोलनं आणि मोर्चे काढले. अगदी त्याचप्रमाणे मीरा भाईंदरच्या सभेत त्यांनी मराठी भाषेच्या महत्त्वावर जोर दिला. त्यांनी म्हटलं, माझे वडील मराठी, हिंदी, इंग्रजी आणि उर्दूसह सगळे व्याकरणासकट भाषा शिकले होते. कोणतीही भाषा ही वाईट नसते. राज ठाकरेंनी काल त्यांच्या भाषणात स्पष्ट म्हणालेत की माझा हिंदी भाषेला विरोध नाहीये, पण ती लादली जाण्याला माझा विरोध आहे. राज ठाकरेंनी केंद्र आणि राज्य सरकारवर हिंदी भाषेच्या सक्तीमुळे मराठी भाषा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका असल्याचा आरोप केला. त्यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आव्हान देत म्हटलंय, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी सक्तीचा प्रयत्न करून बघा, दुकानं नाही तर शाळा पण बंद करेल. एवढाच नाही तर Mira Bhayander या ठिकाणी सभेत राज ठाकरेंच्या भाषणाने राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं. राज ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर थेट निशाणा साधत त्रिभाषा सूत्री लागू करण्याच्या निर्णयावर टीका केली आहे. ते म्हणाले, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडताय, इतर शाळांमध्ये मराठी सक्ती केली पाहिजे, पण तुम्ही महाराष्ट्रातच हिंदी सक्तीच्या मागे लागलाय. राज ठाकरेंनी यावेळी मीरा भाईंदरमधील मराठी न बोलणाऱ्या व्यापाऱ्याला मारहाणीच्या घटनेचाही उल्लेख केला. कानावर मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच. मिठाईवाल्याचा काय प्रसंग घडला, विनाकारण काहीतरी कारण असतात, त्या माणसाच्या अरेरावीमुळे कानफटात बसली. एक लक्षात घ्या, राज ठाकरेंच्या या विधानाने त्यांची स्पष्ट भूमिका दिसते.
त्यांनी कडाडून सांगितलंय की हिंदी भाषेच्या सक्तीमुळे मराठीसह इतर प्रादेशिक भाषांचं अस्तित्व धोक्यात येईल. मात्र दुसरीकडे भाजपने राज ठाकरेंनी केलेल्या भाषणाला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भाजपचे प्रवक्ते Keshav Upadhyay यांनी ट्विट करत मराठी विरुद्ध हिंदी हा संघर्ष नाहीये, तरीही Raj Thackeray तो दाखवण्याचा कसोशीने प्रयत्न करतायत आणि मराठी भाषा ही महाराष्ट्रात सक्तीची आहेच आणि हिंदी सक्तीची नाहीये हे देवेंद्रजींनी स्पष्ट केलंय असं म्हटलंय. Keshav Upadhyay यांनी पुढे असा टोला लगावलाय की मुंबई महानगरपालिका निवडणुका जवळ आल्या की अशी भाषणं होतात, ज्यामागे मुंबईला महाराष्ट्रातून तोडण्याचा कथित प्रयत्न असल्याचा आरोप केला जातो, असं Keshav Upadhyay ट्विटद्वारे म्हणाले. तसं बघायला गेलं तर 5 जुलैला वरली भागात आयोजित आवाज मराठीचा या विजयी मेळाव्यात राज ठाकरेंनी म्हटलं होतं, महाराष्ट्र कोणत्याही राजकारणापेक्षा मोठा आहे, 20 वर्षांनंतर मी आणि उद्धव एकत्र आलो आहोत. पण या सर्व घडामोडींमागे म्हणजेच राज ठाकरेंच्या या स्पष्ट भूमिकेमागे मराठी माणसाच्या अस्मितेचे रक्षण आहे की आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठीची कोणती राजकीय रणनीती आहे, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागले. त्यामुळे या सर्व घडामोडी मुंबई मनपा निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठरत असून मराठी माणसाच्या अस्मितेचा मुद्दा आणि राज ठाकरेंची धडपड येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाला कशी दिशा देईल हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.